मृत्यू हा कसाही येऊ शकतो, कारण त्याला वेळ आणि काळ ठरलेला नसतो. अशीच एक मन हेलावून टाकणारी घटना मध्य प्रदेशात घडली आहे. काय झालं सांगतो, त्या पहिले जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल पण दाबा. मध्य प्रदेशातील विदिशा येथून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. बहिणीच्या लग्नात डान्स करताना एक तरुणी अचानक जागेवर पडली. तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. व्हिडिओमध्ये बघू शकता, हृदयद्रावक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार विदिशामधील मगदम रिसॉर्टमध्ये लग्न समारंभातील संगीत रजनीचा कार्यक्रम सुरू होता. या लग्नासाठी इंदूरहून परिणीती जैन आपल्या सावत्र बहिणीच्या लग्नासाठी आली होती. संगीत रजनीत तिचे नृत्य सुरू होते. तिनेच केलेल्या दमदार नृत्यामुळे टाळ्या वाजू लागल्या. 3 मिनिटे तिचे हे नृत्य सुरू होते, परंतु त्यानंतर ती डान्स करताना अचानक खाली पडली. काय झाले ते लोकांनाही समजले नाही. क्षणात होत्याचे नव्हते झाले. परिणीती खाली पडल्यानंतर लोकांना धक्का बसला. सुरुवातीला लोकांना हा तिचा डान्स परफॉर्मन्स वाटला, पण काही वेळातच लग्नाला उपस्थित असलेले लोक स्टेजवर धावले. नातेवाईकांनी तिला रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तिची तपासणी केल्यावर तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले.